दिनेश तळेकर, रघुनाथ शिंदे, प्रभाकर तळेकर आणि संदीप विश्वनाथ शिंदे. चला, संदीप नसेल तर विश्वनाथ साहित्य शिंदे, आपणास विनंती, आखाड्यात जायचंय. चांदीची गदा आणि एकोणीसशे रुपये. अकोला विरुद्ध कुरुळी.
बोल गणेश.
या ठिकाणी माजी पैलवान युवा उद्योजक बाळासाहेब थोरकुडे आपले शुभागमन झाले. गडद ग्रामस्थांच्या वतीने आपले मनपूर्वक स्वागत.
आंबोली विरुद्ध जुन्नर.
संदीप शिंदे चला. प्रभाकर तळेकर.
ए अरे इकडे बघा, फोटो काढतात.
अकोले विरुद्ध कुरुळी, एक चांदीची गदा आणि एकोणीसशे रुपये.
कुस्ती सोडवली जाणार नाही बर का.
पैलवान मंडळींना विनंती आहे बरं का, कुस्त्या इथं करून घ्यायच्या. ज्याची कुस्ती नाही लागली त्याला इनाम दिलं जाणार नाही.
पैलवान पंचांचा निर्णय आहे, गडबड करू नका. झालेली आहे कुस्ती, चला. ओ पैलवान खाली बसा तुम्ही. चला बस, ओके, शाबास.
धन्यवाद.